सहकारी गडचिरोलीचे खासदार त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी इथं आलो आहे.
सर, इकडे बघून बोला तुम्ही बोलता.
गोंदियामध्ये आहे आणि आज दुपारी तिथं जाणार आहे. प्रामुख्याने तोच कार्यक्रम आहे. त्यांना आतापर्यंत अरेस्ट करायला पाहिलं होतं, पण झालेलं नाही वाटतं इथं अरेस्ट. मग आज ऐकण्यात आलं की ते दुसरीकडे कुठेतरी दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत असं तिथं बातमी आहे. तिथं खरं काय खोटं काय आपल्याला माहीत नाही. निश्चितच त्यांच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. मिळालेलं आहे, मिळालं असेल तरी पण त्या तारखेनंतर मग बघावं लागेल. 6 तारखेपर्यंत त्यांना टाईम दिला आहे कोल्हापूरमध्ये. 6 तारखेला मला वाटतं मुख्यमंत्री तिथं येणार आहेत कोल्हापुरात, तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करा म्हणून त्यांना सांगितलं आहे. निषेध नोंदवून नोंदवून सगळे कंटाळले असतील कदाचित. निषेध तर सगळ्यांचा केलेलाच आहे, त्यांना असं वक्तव्य करणं बरोबरच नाही आहे. सगळ्यांनी निषेध व्यक्त केलेलाच आहे. आहे सुप्त आहे जरा, परंतु कोणाला ते आवडले नाही हे बरोबरच आहे. आणि त्याची रिॲक्शन हळूहळू होतेच आहे. ॲक्च्युली त्यांनी काय म्हटलं खरं म्हणजे ते कुठं पेपरला वगैरे काही आलेलं नाही आहे. आणि पण पेपर रिपोर्टवरनं आपल्याला लक्षात येतं आहे की त्यांनी जे काय वक्तव्य केलं ते निषेधात आहेच आहे. हा, ते काल भेटले होते आम्हाला प्लेनमध्ये आणि त्यांनी बोलवलं आहे, जाणार आहे त्याच्याकडं. राज्य सरकार म्हणतंय आम्ही ॲक्शन घेणार, पण ते लवकर घेत नाहीत किंवा घेत नाहीत अशी परिस्थिती आहे. तर त्यांचं त्यांनी ठरवलं पाहिजे कोणाला स्थान द्यायचं आणि कोणाला द्यायचं नाही. आतापर्यंत त्यांना कळायला पाहिजे होतं. हा विषय आता जो तुम्ही घेतला हा सगळ्यांनाच माहीत आहे आणि सगळ्यांना म्हणजे कोणी त्याला त्याच्या बाजूने राहणं अशक्यच आहे. आणि सगळ्यांनीच निषेध केलेलाच आहे जवळजवळ. मला वाटतं इथेही केलेला आहे असणार. गुन्हा तर शासनाने सुमोटो नोंदवला पाहिजे, स्वतः नोंदवलं पाहिजे. अनेक वेळा ते स्वतः नोंदवत ना. तर कालचीच घटना जर आपण पाहिली तर त्याचं मला वाटतं ते म्हणा लागले तर शासनात आम्ही ॲक्शन घेणार आहे, पण ॲक्शन घेताना काही दिसत नाही. अनेक वेळा अनेक केसेस आता होत गेल्या तर त्याच्यावर प्रत्यक्षात त्यांनी ॲक्शन अजून काही फारशी घेतलेली दिसत नाही. तिथं आता ते इश्यू निघेलच तिथं आणि जे अपमान करणारे आहेत ते त्यांना त्यांच्या पाठीमागे कोण राहतील असं वाटत नाही ऑफिशियली तरी. आहे त्याच्यात तुम्हाला घेता येते ना, त्यात काही उणिवा काही ते कायद्यात असतील ज्याच्यामुळे ॲक्शन घेता येत नाही तर नवीन कायदा.